नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत विदर्भ स्पेशल झणझणीत वांग्याचं भरीत. बनवायला अगदी सोपं आहे, खायला तर एकदम चविष्ट लागतं. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असं हे विदर्भ स्पेशल झणझणीत वांग्याचं भरीत तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन मोठ्या साईजचे वांगे. थोडंसं मला वाटलं की भरीत दोन वांग्याचं कमी होईल, त्यामुळे एक छोटंसं वांगं घेतलं, परंतु वांग्यासाठी भरीत भरितासाठी वांगे मात्र मोठेच घ्यायचे. हे वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हा जो हिरवा देठ असतो हा देठ आपल्याला असा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे काढून घ्यायचा आहे बघा, म्हणजे आपलं वांगं छान शिजतं, बाकी दुसरं याचं काढण्याचं काही एक कारण नाही आहे. असंच मी आता इथे दुसऱ्या वांग्याचे पण देठं काढून घेते. तोवर वांगे निवडताना कमी बियाचे आणि थोडे मोठ्या साईजचे वांगे आपल्याला भरीतसाठी घ्यायचे आहे. आता आपल्याला हे वांगे गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती दोन वांगे ठेवून आपण अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे वांगे हलकेसे काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि असे हळूहळू थोडे थोडे फिरवत राहायचे आहेत, म्हणजे सगळीकडून हे आपले वांगे छान भाजल्या जाईल. हलकेसे आपले वांगे एका साईडने भाजले गेलेले आहेत. आता असे परतवून घ्यायचे बघा, हलकेसे काळे डॉट पडलेले आहेत. आता असे परतवून हे वांगे काळसर होईपर्यंत मी भाजून घेते. काही जण वांग्याचं भरीत वांगे उकळून करतात. तुम्ही कशा पद्धतीचं वांग्याचं भरीत करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा आपलं वांगं इथे छान दबायला लागलेलं आहे, सगळ्या बाजूनी दबायला लागलेलं आहे, म्हणजे वांगं छान शिजलेलं आहे. असं हे शिजलेलं वांगं आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे दुसरं वांगंसुद्धा बघा असं दबायला लागलेलं आहे, म्हणजे वांगं छान शिजलेलं आहे. वांगं शिजवताना हे देठ शिजायला पाहिजे बऱ्याचदा, त्यामुळं पहिल्यांदा असं ठेवायचं वांगं आणि त्यानंतर मग असं वांगं करून हे संपूर्ण वांगं शिजवून घ्यायचं. आणि बघा छान हलकासा काळपट कलर आपल्या या वांग्याला आलेला आहे. इथे हे वांगंसुद्धा शिजलेलं आहे. गॅस बंद करून घेते आणि हे वांगंसुद्धा एका प्लेटमध्ये काढून, वांगे भाजून पूर्णपणे गार झालेले आहेत. आता या वांग्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. इझिली सालं निघतात बघा, असे पकडले की असे निघतात. अशा पद्धतीने वांगे भाजून बनवलेलं भरीत खायला अगदी अप्रतिम लागतं आणि टेस्ट तर खूपच वेगळी लागते. एकदा नक्की करून बघा. आणि आता अशा पद्धतीने आपण सगळ्या वांग्याचे पहिल्यांदा सालं काढून घेऊ.
आणि हे सालं एका प्लेटमध्ये काढायचे, म्हणजे आपला ओटासुद्धा खराब होणार नाही आणि जास्त आपल्याला साफ करावं लागणार नाही. आता इथे आपले संपूर्ण वांगे सोलून झालेले आहेत. बघा, वांगे व्यवस्थित भाजले गेले ना की त्याचे सालं असे छान निघतात, अजिबात काळा भाग राहू द्यायचा नाही. पूर्ण सालं आपल्याला या वांग्याचे काढून घ्यायचे आहेत. सालं काढून झालेले आहेत. सर्वात अगोदर आता याचे आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत. वांगे हलकेसे असे पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे मोकळा बघ की वांग किडलेलं आहे किंवा नाही. आणि ज्यावेळी आपण वांग भाजायला घेतो ना त्यावेळी सुद्धा बघायचं की वांग्याला छिद्र असायला नको. असे छान एकदा आपण हे वांगे बघून घ्यायचे. बघा, अजिबात कीड आलेली नाही आहे. आता हे तिसरं वांगंसुद्धा मी बघते, जास्त बिया आपल्या या वांग्यामध्ये नाही आहेत. आता आपण भरीत फोडणी घालूया. गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून घेतला. आता त्यामध्ये मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून तेल घालून घेऊ. तेल तापलं, अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी छान फुलली. आता त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा असा चौकोनी आकारामध्ये कापून घेतला, तो घालून घेऊ. कांदा तेलामध्ये हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊ. दोन मिनिट झालेले आहेत आणि कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. खूप जास्त नाही झाला, फक्त हलकासा गुलाबी झालेला आहे. आता त्यामध्ये आपण एका मिरचीचे तुकडे घालून घेऊ, परतवून घेऊ. लगेच एक मोठ्या आकाराचा कापून घेतलेला टोमॅटो घालून घेऊ, परतवून घेऊ आणि टोमॅटो हलकासा सॉफ्ट होईपर्यंत या तेलामध्ये आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. कांदे टोमॅटो तेलामध्ये छान परतल्या गेलेले आहेत, छान सॉफ्ट टोमॅटो झालेला आहे. आता त्यामध्ये हलकीशी कसुरी मेथी घालून घ्या. एक दोन चमचे भरून कसुरी मेथी घातली ना की ह्या भरीतला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घेऊ. थोडीशी चिमूटभर कोथिंबीर घालून घेऊ. आपण कुठलेही मसाले या भरीतमध्ये वापरणार नाही आहोत. त्यानंतर इथे एक चमचा भरून लाल तिखट घालून घ्या. आपलं भरीत झणझणीत करायचं असल्यामुळे थोडंसं लाल तिखट जास्त घातलं. मिक्स करून घेतलं. एक चमचा भरून पेस्ट, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. त्यासाठी मी मोठ्या तीन लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या, त्या घालून घेतल्या. आता एक मिनटं हा लसूणसुद्धा या फोडणीमध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. सर्व मसाले तेलामध्ये छान परतल्या गेलेले आहेत. आता यामध्ये एक अर्धा चमचा भरून हळद घालून घेतली, मिक्स करून घेतली. अशा पद्धतीने एकदा तुम्ही भरीत बनवून बघा, कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आता सर्वात शेवटी आपण हे वांगे घालून घ्यायचे आणि हे वांगे या फोडणीमध्ये असे मिक्स करून घ्यायचे.
इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि vaishalis recipe marathila subscribe करा. संपूर्ण वांगे फोडणीमध्ये मिक्स झालेले आहेत बघा. छान मिक्स करून घेत घ्यायचे, असे प्लेन करून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ, मिक्स करून घेऊ. आता वांगे आपले पहिले शिजलेले असल्यामुळं खूप जास्त शिजवायचे नाहीत, तर फक्त एक वाफ काढायची आहे. खूप जास्त शिजवलं तर हे ड्राय होऊन जातं, त्यामुळे जास्त नाही शिजवायचं, फक्त एक वाफ काढायची. आता एक मिनटं सगळं मसाले घालून एक मिनटं झालेलं आहे. आता सर्वात शेवटी मी भरपूर सारी यामध्ये कोथिंबीर घालून घेते, मिक्स करून घेते आणि आता आपण गॅस इथे बंद करून घेऊ. इथे आपलं हे चमचमीत मस्त विदर्भ स्पेशल वांग्याचं भरीत भरीत तयार झालेलं आहे बघा. खायला अगदी अप्रतिम लागते, एकदा नक्की करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भाकरीसोबत पोळीसोबत तर अगदी छान लागतं. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.